कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळी अनुदान, बँकांना लावलेले होल्ड काढण्यात यावं या मागणीसाठी स्मशानभूमीत समाधी आंदोलन. buldhana जिल्ह्यात कर्जमाफी, पीक विमा यासह अनेक मागण्या घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांनी शिरसोडी येथील स्मशानभूमीत आज समाधी आंदोलन पुकारलं. या आंदोलनाच्या माध्यमातून झोपलेलं सरकार जागं करण्यासाठी निवडणुकीत फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला तो शब्द पाळला नाही, म्हणजे सातबारा कोरा करणार असं सांगून जनतेची फसवणूक केली. आता कर्जमाफी द्यायची वेळ आली तर समिती नियम ह्या सर्व गोष्टी समोर येत असून आमदार खासदार चांदीच्या ताटात जेवणार, शेतकरी मात्र उपाशी मरणार. सरकार हा दुजोरी न्याय जनतेसोबत करीत आहे. अजित पवार यांचा सिंचन घोटाळ्याची 70,000 कोटीची फाईल कुठं आहे, त्याच्या चौकशीसाठी कोणती समिती नेमली, याचं उत्तर फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावं. पीक विमा सरकारने व कंपनीने रखडून ठेवला, दुष्काळी अनुदानमध्ये तलाठी यांनी काही घोटाळा केला का याची शंका, अशा अनेक समस्या घेऊन आम्ही समाधी घेण्याचा निर्णय घेतला होता. परंतु प्रशासनाकडून योग्य ती दखल घेऊन पोलीस बंदोबस्त ठेवून लेखी आश्वासन देऊन आंदोलन तूर्तास स्थगित केलं आहे. 15 ते 20 दिवसात योग्य निर्णय लागला नाही तर हा लढा यापेक्षा तीव्र स्वरूपात होईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे, बाळू ठाकरे, nandura तालुका अध्यक्ष रामदास डोसे, युवक तालुका अध्यक्ष गोलू पाटील, पंकज देवीकार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तालुका अध्यक्ष मलकापूर योगेश लांजुळकर, दिलीप पाटील, ईश्वर वानखेडे, चक्रधर वानखेडे, निलेश तायडे, चेतन गटमणे, सारंग खर्चे, रामदास फरपट, युवराज बोरसे, समाधान बोदवड, माणिक आडाव, पुरुषोत्तम भोलवणकर, विशाल मुरेकर, अनंत वराडे, वैभव नापडे, विकास बोदवडे, रमेश बोलवणकर, गोपाल वेरुकर, अभय खापरे, विठ्ठल खर्च, शिवा फरपट, नितीन नापडे, दिनेश गटमणे, गणेश फरपट, पवन नापडे, अरविंद भोलवणकर, विनोद वानखेडे, संदीप वानखेडे, समाधान भोलवरकर, अमोल अंगाईत, संतोष गवई व इतर शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते. Live Maharashtra Zone Newsसाठी nandura तालुका प्रतिनिधी गोपाल पारदी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
राठोड साहेब, लेखी आता आम्हाला लागीन, बरोबर? सर्वांना मान्य आहे बाळूभाऊ? नांदुऱ्याला जाऊन, बरोबर? आता आपल्याला घेणं होती समाधी. समाधी म्हणजे कशी, आता तुम्हाला वाटत असेल हा आता नुसता टाइमपास करत होता, बरोबर? तुम्ही हे समजू नका, आपण एक नंबरचे बावले माणसं आहे, बरोबर की चूक? एक नंबरचे बावले हे तुम्हाला माहित आहे, बरोबर? आज आहे ना आपले गड्डे बुजले, जरी आता यानं आपल्याला लेखी आश्वासन देऊन येत्या 15 ते 20 दिवसात आपल्या मागण्या मान्य दिल्या नाही तर यायच्या मागे गड्डा खणून आपण समाधी करू, मान्य आहे? बरोबर. आता ऐकून घ्या, आपल्याला हे लढाई यासाठी लढायची होती की फडणवीस साहेबांना आपल्याला शब्द दिला होता, बेंबीच्या देठापासून बोंबलला तो, काय बोंबलला?
बेंबीच्या देठापासून शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. त्याच्या अगोदर त्यानं डपला मारला तिकडे कितीतरी हजार कोटीचा, पण 25,000 कोटीची ते कर्जमाफी करू शकले नाही. राजू शेट्टी साहेब नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी उद्या मोठं आंदोलन आहे साताऱ्याले, रास्ता रोको आहे भव्य दिव्य. तो आंदोलन यासाठी आहे की 86,000 कोटीचा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांचा त्या महामार्गाला विरोध आहे. आपण म्हणतो की शिरसोडीत आंदोलन करून काय होणार आहे, पण शिरसोडीत आंदोलन करून काय होते याची जाणीव करून देतो. तुम्ही ना मतदान दाबलं की मोदी निवडून येते, तुम्ही ना मतदान दाबलं की खासदार निवडून येते, तुम्ही ना मतदान दाबलं की आमदार निवडून येते. अमेरिकेचं ॲमेझॉन जंगल आहे, त्या जंगलामध्ये एक माणूस गाडीत चालला होता तंगड्यावर करून, त्यानं सिगरेट पेटवली आणि काळी फेकली बाहेर, ते ॲमेझॉन जंगल पेटलं आणि त्या अमेरिकेमध्ये स्पेन नावाच्या शहराला ते आग गेली. मग त्या एका काळीमध्ये किती ताकद आहे. म्हणून या शिरसोडीतून हे आंदोलन हे क्रांतीचं प्रतीक होणार आहे. तुम्हाला जरी असं वाटत असलं की बा हे करून काही होत नाही, पण तुम्हाला सांगतो ही क्रांतीची ज्योत पेटवा लागेल. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर निघाले तर त्याच्यासोबत मराठे नव्हते, त्याच्यासोबत 18 पगड जाती होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य असंच निर्माण नाही केलं, त्याला ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी कितीतरी कालावधी लागला. आणि स्वराज्य निर्माण असं एकदम काही रात्यातून उठले आणि सकाळी गोधडी अंगावर घेतली आणि उठले आणि स्वराज्य निर्माण झालं अशातलं नाही. त्यासाठी रस्त्यानं चालले, मावळे जमा केले आणि मावळे जमा करून 18 पगड जातीले सोबत घेऊन स्वराज्य निर्माण झालं. भगतसिंगाने एकट्यानं फाशी लावली, पण त्याच्या फाशी आजपर्यंत देशामध्ये त्याची फाशी लोक लक्षात ठेवतात भगतसिंगाची. म्हणून आता भगतसिंगाची वेळ आलेली आहे. आपल्याला मारकड साहेबांनी शब्द दिला, त्याच्या शब्दावर आपण आंदोलन स्थगित करतो. ते आंदोलन स्थगित याच्यासाठी करतो की यायना आपले गड्डे बुजले, आपल्याला इथं बसून काही फायदा नाही, आपल्याला गड्ड्यात पूर्ण असं गाळून घेणं होतं, बरोबर. आपण हे आंदोलन स्थगित करतो मारकड साहेबांच्या शब्दावर. आता आम्ही 10 एक जण nanduraला जाऊन त्याच्याकडून लेखी घेतो आणि यायनं जर कधी आपल्याला लेखी दिलं नाही, आपल्या मागण्या कर्जमाफी, पीक विमा आणि मेन महत्त्वाची मागणी म्हणजे बँकाचे होल्ड आणि दुष्काळी अनुदान, हे जर कधी यायनं दिलं नाही तर आपण येत्या 10 ते 15 दिवसात डबल इथं गड्डा बांधून समाधी आंदोलन करू. पोलीस प्रशासनाचा राठोड साहेब तुम्हाला विनंती आहे, मरकड साहेब.